आमच्या जामनेर नगरपालिकेचं सध्या इलेक्शन लागलेलं आहे आणि त्याच्यासाठी फॉर्म भरायचे सुरू आहे तर मागच्या तीन दिवसापासून आमचे विरोध भारतीय जनता पार्टीचे जे सगळे नेते मंडळी आहेत त्यांनी विविध प्रकारचा दबाव आणि दडपशाही करून काहींना आमिष दाखवून आमचे जे उमेदवार होते त्यांना जबरदस्तीने नेऊन त्यांच्या माघारी करून घेतलेले आहे हे सगळ्या तालुका हे सगळं बघतोय तालुक्याला सगळं हे समजतं पण आहे पण कोणी समोर येऊन बोलायला ते तयार नाहीये म्हणून आजच्या व्हिडीओने त्या गोष्टीला पुष्टी मिळते हे जामनेर जामनेर नगर परिषदेतला हा जो व्हिडिओ आहे तिथे तिथे वादावादी भासाबाशी पण झालीये तिथं तिथे तुम्ही पण त्या व्हिडिओमध्ये दिसताय हो ते नेमकं काय झालं तिथे काय झालं ते प्रक्रिय ऍक्च्युली ते जे जबरदस्ती करत होते उमेदवारांवर आमच्या आणि जो दबाव टाकत होते त्याला आम्ही अडवणूक करण्याचा प्रयत्न केला परंतु उमेदवारांवर असलेल्या प्रचंड दबावामुळे त्यांना नाईलाजाने माघार घ्यावी लागली आणि त्याच दरम्यान तीन वाजता काही अजून उमेदवारांच्या माघारी घ्यायला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते आले तर त्यांना आम्ही विरोध केला की आता तीन वाजलेले आहेत आता आम्ही माघारी घेऊ देणार नाही कारण की माघार घेण्याची वेळ संपलेली आहे बरोबर आणि मग त्याच्यातनं आमची बाचाबाची थोडीशी झाली पण ते प्रशासनाचा गैरवापर करून आणि सत्तेचा गैरवापर करून वेळ संपल्यानंतर सुद्धा माघार घेण्याचा जो प्रयत्न करत होते तो आम्ही हाणून पाडला तुमच्याकडून याला या सगळ्या गोष्टीला विरोध कसा झाला आम्ही त्यांना जे कार्यालय होत त्या कार्यालयाच्या दरवाजावरच आम्ही त्यांना रोखलं आणि तिथल्या प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांना आणि पोलीस यंत्रणेला आम्ही लक्षात आणून दिलं की आता तीन वाजलेले तरीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा आग्रह होता की आम्ही माघार घेऊच तर त्यावेळेस थोडस आमची वादावादीची एक स्थिती तिथे निर्माण झाली होती त्याने कॉलर वगैरे पकडली ते कोण होते कॉलर वगैरे असं पकडल्याचं मला काही म्हणजे भांडणामध्ये भांडणामध्ये कोण काय करतय ते काही मला समजलं नाही पण मग ते भांडणांमध्ये कोणीतरी भाजपचा कार्यकर्ता असेल माझे वडील ज्यांनी विधानसभेला आमचे जे मंत्री आहेत आता विद्यमान सरकारमध्ये गिरीश महाजन त्यांच्या विरुद्ध इलेक्शन लढवलेलं होतं ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आहेत आमचे इतर पदाधिकारी तालुकाध्यक्ष कार्यकर्ते हो दिलीप कोडपे सर जे होते ते सुद्धा आमच्या सोबत तिथे होते परंतु अतिशय अरेरावी आणि तंत्राचा वापर करून ते या सगळ्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत होते तो प्रयत्न आणून पाडण्यासाठी आम्ही त्यांना मज्जाव केला मज्जाव केला असता तिथे थोडस वादाचं एक स्वरूप त्या गोष्टीला प्राप्त झालं होतं उमेदवारी अर्ज मागे घेतला गेला की नाही मग शेवट हो घेतला गेला अगोदरचा पण तीन वाजेनंतरचा जो उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी ते आले होते त्याची माघार आम्ही होऊ दिली नाही ओके ओके ठीक ठीक आहे येस धन्यवाद आमचं एकच म्हणणं होतं की जर जामनेर तालुक्याचा इतकाच विकास भारतीय जनता पार्टीचे जे मंत्री महोदय आहेत त्यांनी केलेला आहे तर उमेदवार विकत घेण्यापेक्षा जर मतदारांकडे जाऊन जर मतदान मागितलं असतं तर ते लोकशाहीसाठी चांगलं राहिलं असतं ही लोकशाहीची गळचेपी करून उमेदवारांना विकत घेऊन उमेदवारांना दबाव तंत्र टाकून माघार घ्यायला लावून हे जे सगळं चित्र उभं केलं गेलं जामनेरमध्ये के हे जामनेर, जामनेर तालुक्यातील जनता उघड्या डोळ्यांनी बघते आणि येणाऱ्या काळामध्ये जामनेर तालुक्यातली जनता यांच्या या दबाव तंत्राला आणि यांच्या दडपशाहीला नक्कीच आणून पाडेल याची आम्हाला अपेक्षा आहे तुम्हाला असं वाटतंय का की यात गिरीश महाजन यांचा काही हात आहे आता ज्या अर्थी भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आणि नेते सगळे या गोष्टीला पुढाकार घेत होते त्यामुळे शंभर टक्के मंत्री महोदयांचा त्यांना पाठिंबा असेल त्यांना विचारल्याशिवाय तर इथे काही होणार नाही तुम्ही याबद्दल काही न्यायालयात वगैरे जाणार आहे किंवा नाही आता ती जी तीन वाजेनंतरची माघार होती ती झाली नाही त्याच्यामुळे आम्ही न्यायालयात जाणार नाहीये ओके okay. परंतु लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की किती दबाव तंत्र आणि दडपशाही चालू आहे याच्यासाठी आम्ही त्या लोकांना तिथे भेटलो आणि आम्ही त्याच्यात यशस्वी ठरलो ओके ओके येस धन्यवाद okay, okay. yes. धन्यवाद सर थँक्यू थँक्यू